वसईच्या बापाने हद्दीत गोळीबाराची ही घटना घडली. जमिनीच्या वादातून हा गोळीबार झाल्याचं समजतंय. आज बुधवारी दुपारच्या सुमारास ही घटना घडली. आरोपी मेघनाथ भोईर याने हा गोळीबार केला आहे. मिळालेल्या माहितीनुसार या घटनेतील पीडित संजय जोशी आणि त्यांचे साथीदार जमिनीच्या साईटवर जाऊन जमिनीची मोजणी करत होते. त्यानंतर ते गाडीने परतत होते. तेवढ्यात गाडी थांबवून आरोपी मेघनाथ भोईर याने गोळीबार केला. या गोळीबारात 7 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. तर जखमींवर वसई फाट्याच्या तुंगारेश्वर हॉस्पिटलमध्ये सध्या उपचार सुरू आहेत. तर पोलिसांनी देखील घटनास्थळी पंचनामा केला आहे. पोलिसांकडून पुढील तपास सुरू आहे. राज्यात गोळीबाराचं सत्र सुरूच आहे. पुण्यानंतर आता वसईत गोळीबाराची घटना घडली आहे. वसईच्या बापाने परिसरात गोळीबाराची घटना घडली. दिवसाढवळ्या झालेल्या या गोळीबारानं वसईत खळबळ उडाली आहे. या गोळीबारात 7 जण जखमी झाल्याची प्राथमिक माहिती आहे. जमिनीच्या वादातून ही गोळीबाराची घटना घडली आहे.
हमारे चैनल को अभी सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें। धन्यवाद।